अतिशय अचानक 2 वाजता मी येत असताना या ठिकाणी मला अजितदादांच्या त्या ठिकाणी फोन आला आणि गेल्या 4 वर्षापासून सातत्याने आपण या ठिकाणी प्रयत्न करत होतो आणि त्यासाठी माझे पत्रकार बांधव पण या ठिकाणी आलेत. का नांदूर मधमेश्वर गेटसाठी आपण मागं 2004 ते 9 मध्ये 8 गेटचं काम त्या ठिकाणी केलं, त्या टायमाला 68 कोटी रुपये लागले होते. 100 वर्ष पूर्वीचं असणारं धरण आणि परत एकदा 2020 पासनं त्या ठिकाणी हा पाठपुरावा सुरू केला. जवळजवळ 30 ते 40 मिटिंगा कंटिन्यू सातत्याने आपण त्या ठिकाणी घेत घेत हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्यावेळेला त्या खात्याचे मंत्री जयंत पाटील साहेब होते महाविकास आघाडी सरकार असताना आणि अर्थमंत्री दादाच होते. म्हणून इतका पाठपुरावा करत असताना सगळ्या गोष्टी इथले नाशिक जिल्ह्यातले सर्व अधिकारी त्या ठिकाणी सर्व पॉझिटिव्ह होते, परंतु काही अडचणी त्या ठिकाणी येत गेल्या. त्यावेळेस बेलसरे साहेब या ठिकाणी होते, आहिराव मॅडम होत्या, सागर शिंदे त्या ठिकाणी होत्या आणि त्यानंतर आता त्या ठिकाणी मॅडम आलेले आहेत. खूप दिवसाचा प्रश्न भाऊसाहेब पाटलांनी, राजूनी या ठिकाणी सर्वांनी सांगितलं, राजेन ते बसलेले आहेत. खरं तर हे गेट झाल्यामुळेच बबनराव प्रश्न मार्गी लागलेला आहे. बाकीच्यांना माहित नव्हतं, जोपर्यंत गेट नव्हतं तोपर्यंत दोन्ही बाजूनी पाणी जायचं, पण खालच्या गावाला एक थेंब सुद्धा पाणी पावसाळ्यानंतर शिवाजीराजे सोडता येत नव्हतं. ज्या वेळेला 2008 गेटचं काम झालं, जेव्हा जेव्हा यांना पाणी लागलं तेव्हा तर कळतही नव्हतं, फक्त रात्री फोन यायचा, 10 वाजता पाणी सुटायचं, सकाळी धरण भरलेलं राहायचं. ही झोपात बघायची पाणी कसं आलं. शेवटी सर्वांना पाणी देणं, पाणी राष्ट्रीय संपत्ती, त्या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सर्व गोदाकाठमधील अवघ्या 1-1.5 तासामध्येच सर्व दीपक हे पत्रकार तुम्ही नाहीच, परंतु हे शेतकरी पण या ठिकाणी आले. हा जीवन मरणाचा बीजभाऊ त्या ठिकाणी प्रश्न तुम्हाला माहिती आहे. आणि म्हणून साठी या ठिकाणी सर्वांची भाषणं त्या ठिकाणी नंदुभाऊंनी प्रस्तावित केलं, जगनआप्पा बोलले, भाऊसाहेब भोवर बोलले, शिवाजी राजे बोलले, दीपक काका बोलले, राजा भाऊनी पण त्या ठिकाणी सांगितलं. खरं तर रामसर दर्जा या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे, एक पर्यटन स्थळ त्या ठिकाणी झालेलं आहे. अशाही परिस्थितीमध्ये मंजुरी घेणं राजे एवढं सोपं नव्हतं, परंतु आपण सातत्याने महाविकास आघाडी सरकार असताना 2.5 वर्ष त्या ठिकाणी पाठपुरावा केला. त्यानंतर साधारणतः 1 वर्ष आपल्याला मध्ये पाठपुरावा करता आला नाही, परंतु याला आपण त्या ठिकाणी तत्वतः मान्यता त्या ठिकाणी दिली होती ICWPRS च्या माध्यमातून, CWPRS आहे त्याला, त्या सर्व आणि हे गेट त्यांनीच बांधलेले होते. म्हणून ती डिझाईन घेऊन आपण परत एकदा ज्या दिवशी सरकारमध्ये सामील झालो त्याच दिवशी पहिलं पत्र अजितदादांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना दिलं. तेव्हा दादा मंत्री नव्हते, ज्या दिवशी झाले अर्थमंत्री तेच होते आणि जलसंपदा मंत्री पण तेच होते, परंतु दादाने दिल्यानंतर पत्र फक्त दादाची सही पाहिली आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं प्रस्ताव तात्काळ सादर करावा.
म्हणजे सत्तेत सहभागी झाल्यानंतर दादा मंत्री नसताना सुद्धा आपल्याला प्रस्तावाला मान्यता त्या ठिकाणी मिळाली. त्या दिवसापासून साधारणतः 7-8 महिने झाले आपण मिटिंगा घेऊन EPC ची मिटिंग घेतली, याला चतुर्थ मान्यता त्या ठिकाणी घेतलेली आहे. नांदूर प्रकल्पाचे 2992 कोटी रुपयांना चतुर्थ सुप्रमा त्या ठिकाणी दिली, कारण 3 सुप्रमा सुधारित प्रशासक मान्यता मिळाली होती आणि त्याच्यामध्ये 227 कोटी रुपयांचा जो निधी या फक्त 10 गेटला त्या ठिकाणी लागणार आहे. पुढे गाळ काढायचा असेल तर अजून आपल्याला 250-300 कोटी रुपये त्या ठिकाणी लागणार आहेत. परंतु आपण पहिल्यांदा सांगितलं की आमच्या दृष्टिकोनातून एकदा गेट करा, हे पाणी जाऊ द्या, जशी वेळ येते तसं आपण पुढचा एवढा निधी खर्च करणं त्या ठिकाणी बरोबर नव्हतं. आणि ज्यावेळेस 2 वाजता मला समजल्यानंतर घोलपला सांगितलं GR, तर त्या ठिकाणी सी साहेबांना पण माहिती नव्हतं आप्पा, त्यांना तात्काळ ते मला म्हणे GR पाठवा, कारण तिथं GR निघाल्यानंतर PA तिथे बसलेला होता, ते उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या कार्यालयात त्या ठिकाणी गेले. दादांचा फोन आला, कारण कालच सही त्या ठिकाणी, परवा दिवशी मी सही त्या ठिकाणी फडणवीस साहेबांची गेली, कारण जलसंपदा खातं त्यांच्याकडे आणि निधी द्यायचं काम दादांकडे. त्या टायमाला मागच्या वेळेस जयंत पाटील साहेबांकडे जलसंपदा खातं होतं आणि अजित दादांकडे अर्थ खातं होतं. अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी मिळणं आज सुद्धा इतका मोठा निधी या तालुक्यासाठी आपण आणलेला आहे. म्हणून साठी नुसतं नांदूर धरणाचं काम त्या ठिकाणी झालं, पर्यटनसाठी सुद्धा मॅडमनी सांगितलं 3 कोटी रुपये मंजूर झालेले, अतिशय चांगला प्लॅन या ठिकाणी केलेला आहे. प्लस 27 कोटी रुपयाचं पर्यटनाचा प्लॅन सुद्धा या ठिकाणी आपण तयार करून त्या ठिकाणी पाठवला. या ठिकाणी राजाभाऊ अजून एक 4-5 मुद्दे या गोदाघाटला येत असताना सायखेडा पुलाचं सुद्धा त्या ठिकाणी काम सुरू झालं, तुम्ही बघितलं, खूप महत्वाचा पूल त्या ठिकाणी झाला. इथं API त्या ठिकाणी आलेले आहेत, पोलीस स्टेशनची बिल्डिंग त्या ठिकाणी झालेली आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जे जे कामं तुम्ही सांगितले असेल ते कामं करण्याचा त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न केला. आता करवा कॅनलच्याही या ठिकाणी काही सांगितलं, त्या 5 गावांचा तो प्रश्न सोपान त्या ठिकाणी आहे, सातत्याने आपण पत्रव्यवहार त्या ठिकाणी केलेला आहे, पण ती उंची खालीवर असल्यामुळं ते कसं बसावता येईल त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतो. आणि आपला अधिक वेळ न घेता आज महाविकास आघाडी सरकारमध्ये होतो तरी राजाभाऊ आपण त्या ठिकाणी काम केलं. महायुतीमध्ये सरकारमध्ये स्थापन झाल्यानंतर त्या ठिकाणी या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा आपले उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली आपण त्या ठिकाणी काम करतो. कोणीतरी सांगितलं भाऊसाहेब पाटील कुठे गेले का, इकडे गेले कधीच नाही. 10 जून 99 ला दिलीप बनकर ज्या दिवशी राजकारणात आले त्या दिवशी राष्ट्रवादीचा झेंडा आपण खांद्यावर राजाभाऊ त्या ठिकाणी घेतला आणि इथून 500 गाड्या, दीपक काका असं नाही, डायरेक्ट मुंबईला शिवाजी पार्कवर त्या ठिकाणी गेल्या होत्या. त्या दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ निशाणी एवढंच आपल्याला त्या ठिकाणी माहिती आहे. आपण पक्षांतर केलं नाही, आपण नेते बदलले नाही, काही विषय नाही, ठीक आहे, कुरबुरी थोड्या मग झाल्या असतील, परंतु आपल्याला तालुक्याच्या विकासासाठी ज्या भावनेने तुम्ही मला त्या ठिकाणी पाठवलं ते काम करण्याची जबाबदारी माझ्यासारख्या एका छोट्याशा कार्यकर्त्याने घेतली. कामं खूप आहेत. आता सुद्धा <clears throat> एक गोदाघाटला परत खूप मोठं काम आपण तिकडून खडकजांबपासून सुरू केलेले, किंवा इकडून पिंपळगाव निपाणी, तळवाड, महाजनपूर, इथून करंजगाव, कोठुर, रवळस, पिंपरी, नांदुर्डी, रानवड, नांदूर, रेडगाव, डाळ, खडकजांबला, म्हणजे 3 तालुक्यांना, चांदवड तालुका आहे, निफाड तालुका आहे आणि सिन्नर तालुका आहे, या 3 तालुक्यामधून 48 किलोमीटरचा रस्ता आहे आणि 505 कोटी रुपये त्या रस्त्याला लागणार आहे. 505 कोटी रुपये त्याला सुद्धा त्या ठिकाणी मंजुरी आपल्याला मिळणार आहे. म्हणजे 3-3 तालुके आपण घेत असताना हे कामं त्या ठिकाणी करतो. पुलाचा प्रश्न होता, त्या ठिकाणी CMJSY मध्ये कामं केले. ADB मध्ये आपल्याला थोडे पिंपळस पासून आपला रस्ता राजे त्या ठिकाणी खराब बघा निफाडकडे नाही तळ्यापर्यंत, मला पण माहिती, पण ADB मध्ये खूप मोठी रक्कम त्या ठिकाणी मंजूर केली. त्या काळात मीच आमदार असताना आपल्याला तो बीओटी खाली चालला होता, आपल्याला टोल लागला असता. म्हटलं कोणत्याही परिस्थितीमध्ये सागर बीओटी मध्ये मला चालणार नाही, पिंपळस पर्यंत तो तिकडे टोल लागलेला आहे, आपण विदाऊट बीओटी जो रस्ता केला आणि आता परत ADBच्या माध्यमातून कोट्यावधी रुपये त्या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. मला सांगायचे तात्पर्य आहेत, हे जे गाव आहेत तिकडून दारणा सांगवीपासून सुरू होतं. आता आमचे राजेंते बसले तिथं, बरोबर राजे, तिथून ते दारणा सांगवीपासून सायखेडा असेल, चांदुरी असेल, शिंगो असेल, चापडगाव असेल, करंजगाव असेल, ह्या गावांना इकडे खूप मोठा फटका या बाजूला बसायचा. त्याच परिस्थितीमध्ये त्या बाजूने पिंपळस असेल, कोठूर असेल, सुंदरपूर असेल, कुरडगाव असेल, काथरगाव असेल, असे खूप 25 ते 30 गावांना सुरेश इतका मोठा प्रॉब्लेम व्हायचा. परंतु आज सरकारच्या माध्यमातून खूप मोठी भरीव अशी मदत त्या ठिकाणी मिळाली. खऱ्या अर्थाने आजचा माझ्या दृष्टिकोनातून ह्या तालुक्याचा सुवर्ण अक्षरात दिवस लिहिला जाईल अशा पद्धतीने निधी आज आपल्याला महायुती सरकारच्या माध्यमातून अजितदादांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. काम करणारा नेता कसा असावा, सातत्याने गेल्यानंतर 2-3च प्रश्न राहायचे. नांदूर मधमेश्वरचं काम झालं पाहिजे, सायखेडचा पूल झाला पाहिजे, रस्त्याचे कामं झाले पाहिजे, विजेचे कामं झाले पाहिजे. त्याच्यासाठी सुद्धा विजेसाठी खूप प्रयत्न करतो. अजूनही थोडंसं आमचं काम इथं एक 5 MV 3 transfer त्या ठिकाणी राहिलेले, एक भेंडाळीला, करंजगावला आणि कोकणगावला ते झाले तर इकडचाही पण प्रश्न बऱ्यापैकी त्या ठिकाणी जाहिरा मार्गी लागेल. एक 200 केवीचं सबस्टेशन त्यावेळेस आपण मंजूर केलेले आहेत, ते वावीला पिंपळसला, पिंपळगावचं, आणि तिथून लाईन अजून आजूबाजूला त्या ठिकाणी निघाल्या नाहीत. म्हणून मध्यंतरी जो प्रॉब्लेम झाला आपल्याला विजेच्या बाबतीत बाबळेश्वरवरूनच लाईट त्या ठिकाणी येते आणि 400 केवीचं सबस्टेशन ह्याच निफाड तालुक्यामध्ये आपण बाळूनाना सारोळ्याला त्या ठिकाणी जागा दिलेली. ते काम जर झालं 1.5-2 वर्ष लागतील, त्याच्यानंतर तुम्हाला पूर्ण नाशिक जिल्ह्याला सुद्धा लाईट त्या ठिकाणी कधीच कमी पडणार नाही. सोलरच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण लाईटसाठी त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. आता दिनकरन ते असताना सर्व पिंपळसला सुद्धा किती मोठा पूर असला दोन्ही बाजूने त्या ठिकाणी फटका बसायचा, म्हणून आपण खूप काम त्या ठिकाणी करत असताना इतकं काम आता इथं बोलणं बरोबर नाही, परंतु 13/1/2020 ला पहिली सही, 19ला मी आमदार झालो आणि 13/1/2020 लाच जयंत पाटलांची सही घेतली की अर्थसंकल्पात तरतूद करावी.
आणि बाळूनाना फक्त अधिवेशन सोडता सोडताच 14 तारखेला देशाच्या पंतप्रधानांनी लॉकडाऊन त्या ठिकाणी जाहीर केलं. 14 मार्चला. 1.5 ते 2 वर्ष तर आपल्याला कोविडमध्ये पण गेले, तरी सुद्धा सातत्याने आपण त्या ठिकाणी जाऊन पाठपुरावा करून त्या ठिकाणी काम केलं. सर्वच अधिकाऱ्यांनी, पूर्ण महसूलचे अधिकारी असतील, इरिगेशनचे अधिकारी असतील, पोलीस स्टेशनचे अधिकारी, सर्वांनी खूप मदत त्या ठिकाणी आपल्याला केलेली. आणि निश्चित पत्रकार बांधव या ठिकाणी आलेले आहेत. खूप मोठा निधी दीपक, एवढं सोपं नाही का कोट्यावधी रुपयांचा निधी या ठिकाणी उपलब्ध करणं. ठीक, अजितदादासारखा माणूस त्या ठिकाणी एक काम करतो, सकाळी 6 वाजेपासून मिटिंगा घेत घेत, त्यांच्यावर प्रेम आहे, त्या ठिकाणी निधी म्हणून आपण त्या ठिकाणी काम करू शकलो. आणि CWPRSच्या माध्यमातून एक मोठी संस्था आहे देश लेवलला, तीच ती काम करते. त्यांनी ते गेटची डिझाईन ते केलेलं असल्यामुळं आपल्याला कुठली अडचण त्या ठिकाणी येणार नाही. निश्चितच ज्या पण काही शेतकऱ्यांचे प्रश्न त्या ठिकाणी असतील, अजूनही काही अडी अडचणी असतील, त्या सोडवण्यासाठी दिलीप बनकर कायमस्वरूपी कटिबद्ध राहील, एवढीच ग्वाही आपल्या सर्वांना देतो. निश्चित आजचा दिवस या नाशिक जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून, निफाड तालुक्याच्या दृष्टिकोनातून सुवर्ण अक्षरात लिहून ठेवावा लागेल अशा प्रकारचा एवढा मोठा निधी या महायुती सरकारच्या माध्यमातून आणि अर्थमंत्री अजितदादा त्या ठिकाणी असल्यामुळं त्या ठिकाणी मिळाला. राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, अर्थमंत्री असतील, पालकमंत्री असतील, सर्वांचं मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि जे जे प्रश्न तालुक्यातले असतील ते सोडवण्यासाठी इथून पुढच्या काळामध्ये सातत्याने आपण जनतेबरोबर त्या ठिकाणी राहणार आहेत. अनेक निवडणुका येतील आणि अनेक निवडणुका जातील, परंतु आपली जबाबदारी राजाभाऊ लोकांसाठी त्या ठिकाणी काम केलं पाहिजे, जनतेबरोबर त्या ठिकाणी राहिले पाहिजे. हीच भूमिका सातत्याने दिलीप बनकरांनी त्या ठिकाणी घेतलेली आहेत. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ निशाणी, पुढे निवडणुका येणार आहे, आचारसंहिता लागणार आहे, जे जे महायुती त्या ठिकाणी आपल्याला सांगतील, ज्या पद्धतीने उमेदवार देतील त्या पद्धतीने आपल्याला जायचं आहे. परंतु आपल्याला हे काम सुद्धा मॅडम आता हे झाल्यानंतर तात्काळ इथं आपल्याला याच्या बाबतीत सगळा प्रोजेक्ट रिपोर्ट तयार झालेला आहे. हे सगळं वर्क ऑर्डर आणि त्या सगळं काढून तोपर्यंत कमीत कमी 1-1.5 महिन्यामध्ये सगळी तिची टेंडर प्रोसिजर पण त्या ठिकाणी आपल्याला पूर्ण करावी, त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी पूर्ण करावे. आपला अधिक वेळ न घेता सर्व कागदपत्र या ठिकाणी आहेत. आपल्याला आपण सर्वजण अवघ्या 1 तासामध्ये बबनराव त्या ठिकाणी फोन केला आणि एवढ्या मोठ्या संख्येने गोदाकाठमधून आमच्या भागातून या ठिकाणी सर्व शेतकरी वर्ग ठिकाणी उपस्थित राहिला. तुमचे सुद्धा मी मनापासून सर्वांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.